जिव्हाळ्याचा प्रश्न तुमच्या सगळ्या ह्या उपस्थितीमध्ये मार्गी लागतोय. पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे?
Beed जिल्ह्यातील सर्व जनतेचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ज्या Beed जिल्ह्यातल्या रेल्वे कृती समितीनं जी मेहनत मागील 50 वर्षापासून घेतली त्यांचं मी पहिल्यांदा आभार आणि कौतुक करणार आहे. त्या रेल्वे कृती समितीनं खूप खूप चांगली मेहनत घेतली, त्यांनी खूप लढा दिला. त्या लढ्याचं फळ आणि Beed जिल्ह्यावासियांची जी अपेक्षा आहे की बीडला रेल्वे, ती स्वप्न पूर्ण करण्याचं काम माझ्या कार्यकाळात 6 महिन्यामध्ये मी जवळपास 60 किलोमीटर रेल्वेची चाचणी पूर्ण कंप्लीट केली. राहिली 10, ती एका महिन्यात करणार. म्हणजे 26 जानेवारीला बीडला रेल्वे आणणार आणणार हा शब्द दिला आणि आजही तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मी Beed जिल्ह्यातल्या सर्व जनतेला सांगतो की 26 जानेवारीला तिथं मी चाचणी कंप्लीट करण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना केल्या. उद्या पण मी मीटिंग बोलवली आणि आज खूप आनंदाचा दिवस आहे की राजुरीपर्यंत आली, म्हणजे इथून फक्त 10 किलोमीटर आता रेल्वे स्टेशन राहतं आहे. त्याच्यामुळे बीडवासियांच्या वतीनं मी रेल्वे प्रशासनाचे सुद्धा आभार मानणार आहे. खरंच बीडकरांचे ज्यांनी कृती समितीत काम केले, आता काही जण हयात नाहीत, जे सध्या हयात आहेत त्यांचे सर्वांच्या त्यांच्या आत्म्याला कळेल की बीडला रेल्वे आपल्यानंतर आपल्या कृती समितीत आम्ही एवढी मेहनत घेतली म्हणून आली. खूप खूप धन्यवाद.